तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे पांढरीपूल या गावातील बागेमध्ये, तर अहिल्यानगर जिल्ह्यातील. तर ह्या बागेचं तुम्ही मागील दोन व्हिडिओ बघितलेले आहे. पाणी फोडल्यानंतरचे पण आपण व्हिडिओ बनवला होता. 4 डिसेंबरला इथे आपण पाणी फोडलं होतं आणि 4 डिसेंबरला पाणी फोडल्यानंतर अशा प्रकारची सेटिंग आपल्याला पाहायला मिळते. ओव्हरलोड सेटिंग झाली आहे सर्वच झाडामध्ये. 600च्या 600 झाडामध्ये आपण अशीच सेटिंग आहे, म्हणजे जवळपास 500 झाडामध्ये अशी सेटिंग आहे आणि 100 झाडामध्ये कमी आहे. तर तिथे आत्ता आपल्याला फुलं जाणवत आहे. हे बघा, काही काही दाणा खूप मोठा झालेला आहे. गळ अजून बिलकुल नाही आहे, नाममात्र गळ आहे. काही फुलं हे बघा, अशा प्रकारच्या काही फांद्या ज्या शिल्लक राहिल्या होत्या ना, त्या पण आता निघत आहे ताकदीवर. आणि गळ ही जी आहे, गळ बघा, अशा प्रकारची गळ चालू आहे. तर ही गळ जी आहे ती नॅचरल आहे, ह्याच्यावर काही करू नका. शक्यतो असे फळं कोणाचे नाहीच आहे सध्या मार्केटमध्ये. सगळ्यांची उमलण्याची स्थिती आहे किंवा उमलण्याच्या आधीची स्थिती आहे असे मिक्समध्ये. पण जेव्हा तुमचे फळ तयार होईल आणि देठातून गळेल त्यावेळेस घाबरू नका. देठातून हे नॅचरल गळत असते. झाड जेव्हा ओव्हरलोड माल काढते त्यावेळेस अशा प्रकारची गळ होते आणि अशा प्रकारच्या गळीला आपल्याला कंट्रोल करता येत नाही आणि कंट्रोल करू नये त्याला. जेव्हा डेट ठेवून फळ सोडते त्यावेळेस आपल्याला फवारणीची गरज आहे किंवा कुठल्याही न्यूट्रिशनची गरज आहे. आत्ता ह्या स्टेजला आपण याला बेसल डोस देणार आहे. जे मी तुम्हाला सांगत आलो आहे, सेटिंग झाल्यावर आपल्याला बेसल डोस द्यायचा आहे खताचा, तर तो आता देणार आहे. आणि त्याच्या डोसमध्ये आपण सर्व प्रकारच्या मिक्स खताचा वापर करणार आहे. ते खतं मी तुम्हाला आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे कुठले खतं आपण टाकतो आहे किंवा तोंडी पण सांगतो. आपण इथे 8-21-21 DAP या दोन मुख्य अन्नद्रव्याचा वापर करणार आहे. त्यानंतर तिथे मायक्रोन्यूट्रिएंट आपण घेणार आहे 100 ग्रॅम प्रति झाड किंवा झाडांचं वय बघून 150-200 ग्रॅमपर्यंत नेऊ शकतो. NPK जे आहे मुख्य अन्नद्रव्य ते आपल्याला 1 किलोपर्यंत घ्यायचे मिक्समध्ये. त्यानंतर तिथे सुपर फॉस्फेट दाणेदार पण आपल्याला घ्यायचं आहे. आणि पॉलीसल्फेट जे IPL किंवा ICL कंपनीचं येतं, पॉलीसल्फेट किंवा पॉलीहायड्रेट पॉलीहलाईड हे घ्यायचं आहे. बेन्सल आपल्याला तिथे वापर करायचा आहे. त्यानंतर सिलिकॉन GR आपल्याला वापर करायचा आहे. निंबोळी पेंड आपल्याला वापर करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मायकोरायझा, मायकोरायझाबद्दल आता बरेच लोक रासायनिक खतासोबत मायकोरायझा द्यायचं का किंवा जीवाणू मरेल का मायकोरायझाचे असे प्रश्न विचारतात. तर बिलकुल बिलकुल मरणार नाही जीवाणू, तुम्ही 100% घ्या. कारण मायकोरायझा ही अशी बुरशी आहे जी रासायनिकसोबत त्याचं वाकडं नाही किंवा रासायनिकसोबत त्याला अडचण येत नाही, त्यामुळं आपण इथे मायकोरायझा वापर करणार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे खताचा डोस देऊन स्प्रे तर रेग्युलर जे आहे ते चालूच ठेवणार आहे. आता सध्या बदलत्या वातावरणामध्ये कोळीचा अटॅक होणार आहे.
माइट्सचा अटॅक येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे आपण प्रिकॉशन म्हणून माइट्सचा स्प्रे इथे घेऊन ठेवणार आहे आणि बाकी न्यूट्रिशन वगैरे आपण देता चालवलं आहे. तर अशा प्रकारे जसजसं झाडांचं फळांचं वय वाढेल किंवा फळांची साईज होईल तसतसे तुम्हाला व्हिडिओ येत राहील आणि त्याच्यावर पुढं पुढं काय करायचं आहे ही माहिती मिळत राहील. धन्यवाद.